हल्ली ह्या आठवड्यामध्ये एक आपण उपक्रम राबवला होता की जो होता की रिलेशनशिप्स किंवा नातेसंबंधामध्ये काही ताणतणाव असेल तर तो सु सुधारण्यासाठी किंवा तुमचं नातं अधिकाधिक सुंदर बनवण्यासाठी आपण काही प्रयत्न केला. एक उपक्रम केला की ज्याच्यामध्ये मी सांगितलं होतं तुमचे काही नातेसंबंधाबद्दलचे काही इश्यूज असतील तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि ऑनलाईन आपण त्यांचा मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. बरेच सारे जे तरुण मुलं मुली होते तर त्यांची असं म्हणणं होतं की आमची अपेक्षा होती मेड फॉर इच अदर. तर मेड फॉर इच अदर की आम्ही पत्रिका बघितली होती, सगळं झालं होतं, आधी मी विचारलं होतं काय छंद आहेत, आणि प्रत्यक्षात जेव्हा संसार सुरू झाला त्यावेळेला असं लक्षात आलं की हे काहीतरी वेगळंच आहे. जे मेड फॉर इच अदर आपण म्हणतोय ते प्रत्यक्षात नाहीच आहे. पण तुम्ही मला सांगा की निसर्गात एक फूल दुसऱ्या फुलासारखं नाही, एक पान दुसऱ्या पानासारखं नाही, तर एक माणूस जो दोन जीव दोन स्वतंत्र वातावरणातनं आलेले ते दोन एकसारखे एका विचारांचे कसे असू शकतील? सो मला असं वाटतंय की एकमेकाला सहजीवन हे ज्याला म्हणलं जातं, तर सहजीवनमध्ये जे कोणी तुमचे लाईफ पार्टनर्स आहेत त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा, त्यांना जज करू नका, त्यांना समजून घ्या, तरच तुमची सप्तपदी ही तृप्तपदी होऊ शकेल. काय झालं, समजा कागदावर पत्रिका नाही जुळल्या तरी चालतील, पण काळजावर जुळू देत. Wish you all the very best.